हेच तर आम्हाला समजत नाही की नक्की पैसे निधी कुणाला. आता तुम्ही इथे म्हणताय उसाला पैसे मिळणार नाही, मग काल इंदापूरमध्ये कळलं की विहिरीला पैसे मिळणार नाहीत. मग अशा जर रोज किंतु परंतु येत राहिल्या तर नक्की आमच्या शेतकरी भावांना, जो तुमचा आणि माझ्या अन्नदाता आहे, तो काळ्या मातीशी इमान राखतो, तुमच्या आणि माझ्या आपल्या अन्नाचा प्रश्न सोडवतो कष्टाने, त्याच्यासाठी एवढे किंतु परंतु निर्णय कशासाठी, एवढा डिले का होतोय? पटकन D B T direct benefit transfer का होत नाहीये?
एकीकडे सरकार असं म्हणतंय की शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे नोटिसा पाठवणार नाही, मात्र दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं एक गाव आहे सिल्लोड तालुक्यातलं मुंडणगाव, तिथल्या शेतकऱ्यांना मात्र आता नोटिसा यायला सुरुवात झाली.
एकीकडे सरकार म्हणते, मी रोज हे बोलतेय की आवरा या सगळ्यांना, कारण नोटीस पाठवणार नाही असं माननीय मुख्यमंत्री रोज म्हणतायत. मग या गावामध्ये कोण नोटीस पाठवत आहे त्यांच्यावर खटले करा. जर माननीय मुख्यमंत्री म्हणतायत तरी कोणीतरी नोटीस पाठवत असेल तर त्यांच्यावर केस केली जाते, कोर्टात खेचा त्या अशा लोकांना जे माननीय मुख्यमंत्र्यांचं ऐकत नाही आहेत ह्याच राज्यात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मागच्या काही ज्या काही आत्महत्या झाल्या त्यातील काही आत्महत्यांच्या बाबतीमध्ये आता पोलिसांना गुन्हा दाखल केलेला आहे. कारण तिथं आत्महत्या झाल्यानंतर आरक्षणाशी संबंधित ती आत्महत्या आहे असं दाखवण्याचा प्रयत्न झाला होता, अशा चिठ्ठ्या प्लॅन करण्यात आल्या होत्या आणि त्यामुळं आता पोलिसांनी तीन गुन्हे दाखल केल्याची बाब समोर आली.
मला असं वाटायचं इतर राज्याचे गृहमंत्री देऊ शकतील, कारण का त्यांच्याकडे ती केस असेल. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर स्पष्टीकरण, कारण का ते गृहमंत्रीही आहेत, त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे की नक्की काय, आम्हाला कसं माहिती असेल की खरं काय आणि काय झालं नाही.